तर हा फोन जो दिसतो ना तुम्हाला, हा एक कसायचा फोन आहे आणि या फोनमध्ये हे बघा, आपले गोवंश कसे सिलेक्ट करतात, ते सिलेक्ट करून म्हणजे त्यांना जो पाहिजे ना तो कटिंग करून घेतात. आणि आज जो कापला होता तो हा गोवंश होता, बघू शकता. आणि गाडी गाडी पण बघा कोणती आहे आणि याचा फोन बघा कुठला आहे.
Ambernath मध्ये गोमांसाची विक्री करणाऱ्या जलालुद्दीन उर्फ जलाल शेख याला गोमांसाची वाहतूक करताना गोरक्षकांनी रंगेहात पकडले. यानंतर त्याला कपडे फाटेपर्यंत चोप देत टिटवाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करत बेड्या ठोकल्यात. जलाल शेख याचं Ambernath च्या उलनचाळ परिसरात अल करीम मटन शॉप नावाचं गोमांसाचं दुकान आहे. या दुकानावर Ambernath पश्चिम पोलिसांनी अठ्ठावीस मे रोजी कारवाई करत जलाल याचा मुलगा सकलेन शेख याच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यानंतरही जलाल शेखकडून गोमांसाची विक्री सुरूच असल्याचं समोर आलं. कारण मंगळवारी एक जुलै रोजी सकाळी जलाल हा एका वॅगनर गाडीत गोमांसाची वाहतूक करत असताना कल्याण मुरबाड रोडवर गोरक्षकांनी त्याला रंगेहात पकडलं. यावेळी त्याला गाडीत काय आहे असं विचारलं असता त्यानं चक्क भाजी आहे असं उत्तर दिलं.
अरे थांब. नाव काय तुझं? जलाल. कुठून आला? वावलीवर. गाडीत काय? हे काय मटण कसलंय? मटण कसलंय? काय मग भाजी काय बोलतोय? गाडीत काय मटण आहे का भाजी आहे? अरे थांबा रे. थांब. हा, गाडीत काय आहे?
या प्रकरणानंतर संतापलेल्या गोरक्षकांनी त्याला चोप देत एका टेम्पोत बसवलं आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. जलाल याचा मोबाईल तपासला असता त्यात गोवंशाचे फोटो आढळल्याचा दावा गोरक्षकांनी केलाय.
तर हा फोन जो दिसतो ना तुम्हाला, हा एक कसायचा फोन आहे आणि या फोनमध्ये हे बघा, आपले गोवंश कसे सिलेक्ट करतात, ते सिलेक्ट करून म्हणजे त्यांना जो पाहिजे ना तो कटिंग करून घेतात. आणि आज जो कापला होता तो हा गोवंश होता, बघू शकता. आणि गाडी गाडी पण बघा कोणती आहे आणि याचा फोन बघा कुठला आहे.
दरम्यान जलाल याला पकडल्यानंतर त्याला सोडवण्यासाठी सकलेन आणि जैमुद्दीन ही त्याची दोन मुलं थार गाडी घेऊन आली आणि गोरक्षकांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला असा आरोप गोरक्षकांनी केला असून यानंतर पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतानाचा एक व्हिडिओही समोर आलाय.
हाच तो ज्याने आता आपल्या गोरक्षकांवरती बंदूक रोखलेली होती, हाच तो आहे की ज्या गाडीने आज आपल्या गोरक्षकांना उडवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याला आज पोलिसांनी कुंभार साहेबांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलिसांचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे. हा आणि ह्याची फॅमिली रोज शेकडो गोवंश कापते आणि तस्करी करत पूर्ण उल्हासनगर, Ambernath या ठिकाणी सगळे यांची गाईच्या मटणाची विक्री चालते. जय श्रीराम.
या सगळ्यानंतर टिटवाळा पोलिसांनी जलाल आणि त्याच्या दोन्ही मुलांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. जलाल शेख याच्यावर यापूर्वीही गोमांसाची विक्री केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे जेलमधून सुटल्यावर वारंवार गोमांसाची विक्री करणाऱ्या जलाल आणि त्याच्या मुलांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गोरक्षकांकडून केली जातीये. Ekmat news, Ambernath.